हां, नाव हेसर?
तुकाराम हेरगट्टी, जमखंडी तालुका, जिल्हा तालुक, जिल्हा बागलकोट.
तुकाराम जमखंडी, तालुका जिल्हा बागलकोट. किंमत?
ಕಿಮ್ಮತ್ತು ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತೈದು ಮರ್ಯಾವ.
एक लाख
ಇಪ್ಪತ್ತೈದು, ಪನ್ನಾಸ್ ಐದು.
दीड लाख रुपये. जोडीची दीड लाख रुपये सांगताय. Mobile number?
Mobile eight zero double eight double nine four seven two four.
Eight zero double eight double nine four seven Two four. Age, वय वय सर?
ವಯಸ್ಸು ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ವರ್ಷ.
चार वर्ष. दीड लाख रुपये सांगतायत. वय चार वर्ष आहे. शेती कामासाठी वापरलेले आहेत. बैल खूप ताकदीचे, मजबूत आहेत.